बोंबल्या घ्या अर्धा किलो बाजाला.
बाजाला.
संकेत,
ये भी आम्हीच करे क्या?
सामान घेऊन जाताना लाजतोस का?
नाही नाही भाई, गोव्याला जायची तयारी, पूर्वतयारी बघा किती आहे. सेटिंग चालू आहे बॅग बॅगांची, सामान पण भरलाय. यामध्ये बसला तीन हजार चारशेचा डिझेल. काल एजंट किती बसेल रे?
सातच्या आसपास जाईल.
सात एक हजार ना. खून पिते खून. कुठे शेट खास तुमच्यासाठी फॉर्च्युनर आहे.
हो, मी सांगितली म्हणून घेतो.
तू
युट्यूबच्या पैशाने चालले आम्ही गोव्याला.
गो युट्यूब वर पैसा आले भाई आपल्याला त्यावर ना.
भाई, आम्ही जरा चुकलेलो आता रस्ता चाकवा लागला आपल्याला येऊन जा, पण गोल फिरून त्याच जागेवर येतात आपण.
तिथंच येतो नुसतं.
दोन फुलांची कळ, गोव्याची नवीन सकाळ.
युट्यूबच्या पैसे रूम घेतलेली आहे.
युट्यूबच्या पैसे रुपये भाई रूम घेतले रात भारी पैसा फुल कमवले आम्ही युट्यूबशी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण जाणार आहोत गोव्याला, ते शॉपिंग करायला आले आम्ही. मागं जर झोपल्याने जे उभी आल्यान तर झोपल्यांना एक आम्ही प्रतीकला पाठवले सुरी घ्यायला. पहिली खरेदी सुरीची आहे. त्याच्यानंतर सगळा आपला किराणा सामान पण घ्यायचं ते घेऊन नंतर आम्ही संध्याकाळी सात वाजता निघायचं आहे आपल्याला गोव्याला. लई मजा येईल. सगळी पोरं आहेत आता, या आम्ही पाचच जण आहेत, बाकी अजून येणार आहेत. आपण त्यांना भेटू तुमच्याशी.
दोन रुपये राहिले.
ए काय काय घ्यायचा
बोंबल्या घ्या अर्धा किलो बाजाला.
बाजाला? याला भोजन सकाळचा नाश्ता होईल वाटतं आपला ब- बोंबल्या खायचा. भाकरी करायला लागतील पण तिथं भाकरी येतात की आपल्याला?
हा, जाताना सुकट नाही माझी.
सुकट सुकट भाकरी, त्या भाकरी गरम करून खाऊ तिथं.
असं आहे.
हे प्रतीक बघ काय बोलतो.
आला पैसे.
हे रांदे आहेत दोन आमचं, यांना आम्हाला लिस्ट करून देतात. अरे नाही ना, एक किलोने जास्त येतो.
पिशवी सकट एक किलोच का?
आता सामान घेऊन झाले. मेन म्हणजे मॅगी आम्हाला सकाळच्या नाश्त्याला लागतात. बाकी सगळं घेतलेलं आहे. मसाला बिसाला आपला आगरी मसाला लागतात बाबा जेवायला आम्हाला. ए तुला काय पाहिजे होतं रोशन बोलतोय?
काहीतरी बोलला.
परफ्यूम, परफ्यूम घ्यायचे त्याला. परफ्यूम
आणि अजून त्याला एक्सेल जायचं काय पाहिजे होतं शर्ट.
शर्ट पाहिजे होता, शर्ट स्वेट शर्ट पाहिजे होता त्याला ना रे.
किती घाललं तुला काल?
काय सगळी पोरं आहेत.
संकेत,
ये भी आम्हीच करे क्या?
सामान घेऊन जाताना लाजतोस का?
नाही नाही भाई, गोव्याला जायची तयारी, पूर्वतयारी बघा किती आहे. ए पाकल्या जरा नीट बघून जो. चांगलं आहे का माल?
निवडून देऊ का?
अडीच किलो घ्या आम्हाला. हे कटाल्यान, हे चेहरा कटाल्यान पक्क. सामान पण घेऊन झालाय जेवणाचा सगळा, मॅग्या बिग्या काय पोटे बिटे लय मसाला घेतल्यान ना. फक्त एक गोष्टीसाठी आम्ही आधी सगळीशी दहा किलोमीटर लांब परत चालले आहो. काय रे कल्प, कशासाठी चाललो सांग जरा मला.
थंडा प्यायला.
फक्त थंडा प्यासाठी करंजाड्यान जायचं आहे. तर त्यावर आमची इथं फक्त थंडा प्यासाठी आम्ही परत आलो, घरशी रिटर्न आलो. इथं एक दहा किलोमीटर आम्ही लांब परत. ब्लूबेरी, लिंबू पा लिंबू लिंबू सरबत पिऊन आता आम्ही चालू परत घरी. पॅकिंग वगैरे एकदम झालेली आहे. आता फक्त गाडी यायची बाकी आहे. भाऊ आता कल्पे येते गाडी घेऊन आणि आम्ही सात जण रेडी आहेत. गाडी आली का तुम्हाला दाखवतो. तर समोर आता आमची गाडी येते. गाडी पण आले कंप्लीट टायमावर आला एकदम. मी रेडी झाले टायमावर. कल्पे भाई आलाय बघा.
अजून एक गाडी आहे, सियाज पण आहे. तर सियाजमध्ये पण आता आम्ही दो- ते पाच सातच जण चालायचं, कारण का बाया बी असं आधीच जाऊन गोव्याला थांबलेले आहेत, त्यांची फॅमिली गेले. तर आता आपण सगळे जाऊन भेटू पहिले सगळ्यांना आणि पॅकिंग काय काय झालं ते बघून दाखवतो काय काय घेतलं आम्ही सामान ते.
तिथं झाले एवढं चालायला लावला ना.
अरे असू दे, काय होतं, थोडीशी जॉगिंग होऊ दे.
जॉगिंग अख्खा जेवलेलं उतरला.
या काय घेतलं याच्यान तुम्ही?
टाकलं हे सामान.
बा बा बा.
जेवलेला उतारला का जेवलेला निजारला?
गुड्डू शेठ साठी खास दोन दोन गाड्या, एक फॉर्च्युनर पण आम्ही ना, एक सियाज पण त्याला आणण्यासाठी, फक्त गुड्डू भाईसाठी. बघा आमचा गुड्डू भाई. गुड्डू शेठ तुझ्यासाठी खास दोन दोन गाड्या आम्ही आणल्या माहिती आहे भाई.
काय बोलतोस?
तुझ्या शिवाय राहत आहे का?
लय टाइम लावला रे तुम्ही.
टाइम लावला जरा, पाच मिनिटात लेट होती. चल बस चाल. सगळे बॅग सेटिंग चालू आहे बॅग बॅगांची, सामान पण भरलंय.
एक पाण्याचा घ्यायचं ना.
पाण्याचा बॉक्स आणि इथं ठेवून मस्त जागा होऊन जाईल.
या साईडला टाका ना, तुमचा येईल ना तो इथं टाका.
आमचा दुपारचा विषय होता.
सगळे आता रेडी आहेत, आम्ही पाच सहा जण आणि एक फॉर्च्युनर पण रेडी, सियाज पण रेडी. तर हा एक मेंबर आला आमचा, यो एक गडी आला आणि बाकीचे अजून आमचे पाच मेंबर, आमचे अजून पाच मेंबर तिकडेच आहेत गोव्यात, त्यांना आपण आता काही उद्या भेटणार आहेत.
चला बाय बाय.
सई बाई काय आज काय नाद का आज?
आज आज नाद भाई, आज नाद, आज नाद.
आता नाद नुसता गोव्याला माझ्या, तुम्ही फक्त ब्लॉग बघत राहा फक्त.
बघा फक्त ब्लॉग पूर्ण आम्हाला फॉलो करा तुम्ही, फक्त स्टार्ट टू एंड पर्यंत फॉलो.
गाण्यात येणार होता पण फसवला यांनी. बघ आता पाणी बिणी मारत. चल चल, अरे कर तयारी, थांबता तुझ्यासाठी भाई. इथंच आता डिझेल विझेल भरू मस्त पैकी. फुलकर भाई. अजून एक गाडी येते, ती गाडी आली का तिच्यान पण फुल करू आणि निघू मस्त गोव्याला. गाडी आली, अरे ओलकीची गाडी वाटत भाई. चालला कुठं?
अरे नाही कुठे
कुठं चालला तू? बरं आहे ना?
असं गोव्याला निघले येतं का?
येत चल मग. तू तू चालले बोलल्या मना पण यायला लागेल. मी पण टाकीच फुल करी होतो, तर तुझी पण करू भाई शंभर टक्के.
माझे पण कर मग.
आला तुझी नाही मग आपली दोघांचे डाक्या फुल करू, काय होईल बघू खर्च. सियाज मध्ये बसला तीन हजार चारशेचा डिझेल. काल पेजन किती बसल रे?
सातच्या आसपास जाईल.
सात हजार ना? खून पिते खून, साधा काम नाही भाई.
एव्हरेज बढिया आहे ना भाई.
एव्हरेज भाई काय रुतबा आहे शेवटी, काय करणार आपल्याला, काय गाडी रुतबावाली पाहिजे बोललं टेन्शन नाही. मोठं घर नाच नाही भाई.
आणि एवढ्या मोठ्या गाडीत आम्ही तिघच जण आहेत.
तिघ जण म्हणजे बघा ह्यो कालप्या रोशन आणि आमचा मेन म्हणजे यो शेट.
आणि मच्छर बघा आमचा एक.
नाही नाही शेट आहे भाई, गुड्डू सेट.
झोपून जायचं डायरेक्ट.
झोपून ना तुझा नाद आहे भाई, तू झोपायला चालले रे.
ठीक आहे.
या
ठीक आहे ठीक आहे,
रात्री झोपतो मी.
याला पण कुठेतरी बघले वाटतं.
बघले अरे काय आता त्याला घ्यायला गेलो बरं, वलकीच आहे बरं, चल बरं तू पण गोव्याला, असं झालं विषय आमचा.
पैसे तू भरतो माझं?
शंभर टक्के भरलं.
भरलं का?
फॉर्च्युनर मध्ये आमच्या बाजूला साडेसहा हजारचा डिझेल आणि त्या तीन हजार चारशे.
किती झालं? नऊ झालं.
फायनली आता आम्ही निघालोय पनवेलचा. आता पाच वाजता निघलेलो, पण दोन तास कसं गेलं पनवेलमध्ये. छोट्या छोट्या गोष्टी घ्यायच्या राहिलेल्या, किती तयारी केली तरी पण राहतच त्या काय ना काय छोट्या छोट्या गोष्टी. आत्ता आम्ही एक्सप्रेसवेला लागल्यात आणि आम्ही चाललो पण पुणा मार्गे चाललोय वरच्या हायवेनी.
आता आता कालोख पण पडेल का जास्त, रात्रीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार नाही. जिथं स्टे वगैरे केला थांबलो तिथं दाखवू आणि डायरेक्ट गोव्यामध्ये भेटू एन्जॉय करताना. आता आमचा हा पहिला टोल खालापूर टोल टोल नाक्याला पोहोचलो आम्ही. वाजला संध्याकाळचे वाजले, किती वाजले रे भाई?
संध्याकाळचे सात वाजून चार मिनिटं.
सात वाजून चार मिनिटं. आम्हाला गोव्याला जायला सकाळ होणार आहे. असते असते जाणार आम्ही. अजून आमची फॉर्च्युनर पुढे थांबले. आता मस्त फोटोशूट करू आणि तुम्हाला भेटू पुढे.
काय रे
ए बाबा सायदल फोटो काढा पहिले, फोटो काढून घ्या, ग्रुपचा फोटो.
फोटो करूया आपण ग्रुपचा जरा मस्त.
पण याला कोणी बोलवले?
याला बोल. ए ए भाई जिमला चाललेला तो तर चल बर, दर फेरे जिमला तर या बेरे चल बर गोव्याला.
नाही, एकटा आले भाई, एकटा आले बोलला समजा ना.
तीच बॅग याला आणली उचलून आपण.
युट्यूबच्या पैशाने चालले आम्ही गोव्याला.
गो युट्यूब वर पैसा आले भाई आपल्याला त्यावर ना ते का आपला
येईल ना युट्यूब वरून पैसा आले मला.
फुल फुल कमावला युट्यूबच्या आम्ही ते सहा महिन्यात स्पॉन्सर.
मला स्पॉन्सर आहे संकेत, मला स्पॉन्सर आहे.
संडे को आ, हाँ? संडे को मस्त नहा धो के आ, हाँ?
लय जोरात पाऊस आला, बघू शकता विजा विजा एकदम चमकतात. भरपूर जोरात पाऊस आलाय. आणि इथून आता गोवा राहायला फक्त आमचा आता ऐंशी किलोमीटर आहे. लय जोरातच पाऊस आहे आणि कोकणात लवकरच पाऊस आला यावर्षी. तर आम्ही एकदम स्लो नॉर्मल स्पीडला चाललेत. फायनली आम्ही गोव्यात पोहोचलेलो आहोत. कल्पेश भाऊ, काय रिएक्शन आहे?
आणि आमच्या एक मेंबरने साडेतीन वाजता फोन केलेला आम्हाला आणि बोलतो बुर्जी घेऊन ये.
बुर्जी घेऊन त्याला ब- तो आमचा मेंबर म्हणजे भावेश, तो गोव्यात आहे दोन दिवस झाले ना, आम्हाला सांगता बुर्जी घेऊन ये. आता आम्ही आ- तिकडे घाटात होतो ना बाई तेव्हा.
हा.
गुड्डू भाई, झाली का झोप?
हो भाई, मस्त पैकी.
मस्त आहे की ना?
गुड्डू झोपेतच आहे.
गुड्डू is king. अरे शुभ सकाळ, धन्यवाद.
दोन फुलांची काळ, गोव्याची नवीन सकाळ.
ओ my God, आले आले गोव्याची हवा लागले गुड्डू भाईला आमचे. आणि रोशन भाई आता मग ऑफ कॅमेरा बॉलला तो फायनली म्हणतो अख्खी गाडी चालवली. तुला का बक्षीस देऊ का?
द्या काय देता.
तिथं पुष्पगुच्छ आणतो. पु- पु-
काहीतरी दिलं तर धन्यवाद, तुमचे आभार मानतो
सत्कार करू करू करू
नाही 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 साई,
मित्रांचे.
करू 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 हा हा भाई.
अकरा रुपये पाकिटान भरणं देऊन टाक बाईला.
चालेल, तेवढे तर तेवढे.
पैसे आले,
संकेत येत.
हा, अकरा रुपये द्या द्या द्या.
पैसे आले त्यांनी.
द्या द्या द्या.
अकरा रुपये ना चार रुपये.
असा पकड.
धन्यवाद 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 मित्रमंडळ हो, तुमचे आभार आम्ही करतो.
रोशन रात्रभर गाडी चालवली भाई, ती पैसे भेटले रोशनला, बक्षीस दिले.
रात्रभर गाडी चालवली.
नीट ठेव.
काय माहित.
ने-
चिकन यायच्या घरी नीट ठेव. चिकन यायच्या.
चिकन काजू.
काजू भेटन गुड्डू, इथं चिक्या ना भेटत.
लोणावळा आले का? लोणावळ्याची चिक्की खायला आले का?
आपल्या एकल्या का नेले घरी.
लोणावळा आले.
ना दे ना, इथं ती तुम्हाला सुरुवातच आहे. आता आम्ही पोहोचलेत, आता तुम्ही पुढची मजाच बघा असली येणार आहे.
गुड्डूला वाटतं लोणावळ्याला आले आम्ही.
भेटू आता डायरेक्ट रूम वर, रूम शोधू आपण नंतर. भेटले आम्हाला कपर बघ कपर.
साडेतीन वाजता बुर्जी, साडेतीन वाजता बुर्जी मागणार.
साडेतीन वाजता बुर्जी मागता, मागाशी बोललो तो ह्योच तो. साडेतीन त्याला वाटलं का आपण कलंबोलीलाच आहे, तिथे त्याला असं बुर्जी विर्जी पाहिजे. साहेब, तुमची काय रिएक्शन आहे बुर्जी बद्दल?
काहीच नाही. मी अरे कुठे रे भेटेल जाऊ घेऊन
कुठं तरी भेटेल म्हणजे आम्ही त्या क- घाटात होतो तिथनं तुला बुर्जीच बनवणार होतो.
मग आणायला नको.
आयला
शर्ट बघा ना, शर्ट.
शर्ट शर्टाचा नाद नाही भाई. वा, काय लुक आहे.
हे दुसरी कुठली गाडी आणली तुम्ही?
त्या आला सकाळी सहा वाजता आला सालो.
सहा वाजता छोटासा गिफ्ट दे काय दिली आणि रात्रभर गाडी चालवली.
मारणं पाय टाकले बोल.
गुड्डूने तीन रुपये दिले.
तीन रुपयाचे का चिकिया चिकिया चिकिया.
फोन डायरेक्ट.
तुझी रूम खाली कर तुझा, आम्हाला तुझी रूम दे.
तुझ्या बापू माझं वन बीएचके जरा तो कोया पण राहायचा तिथे.
वन बेच म्हणजे आम्ही काय एकमेकाच्या उरावर झोपू, आम्हाला काय.
गाणं तुझा.
वल्गर लँग्वेज यूज करतो.
सात वाजल्यापासून आम्ही रूम शोधतोय गोव्यामध्ये, अजून आम्हाला रूम पण नाही भेटत. बराच वेळ झाला, सगळीकडे शोधल्यात, आम्हाला लागेल अपार्टमेंट. आणि अशा अशा ठिकाणी घुसलोय तिथं गाडी जायची पण मुश्किल आहे. अशा ठिकाणी जाऊन आलोय पण काय रूम काय जास्त भेटतच नाही. आता हे साईसा गेले होते बाई. काय
भाई काय नाही, कंटाळलो, भेटतच ना रूम भाई. आहे पण कसं आहे माहिती आहे का, बाराला चेकआउट होणार आहे तेव्हा अवेलेबल होतील रूम.
हा हा
पण ते बोलतात जेवण नाही बनवू शकत ना. वरून एक अपार्टमेंट मध्ये दोनच जण राहतील. आता आपण कपल्स थोडी आहेत, आपण अकरा जण बस, मुलं जण आहोत फक्त.
बाई आम्ही अकरा जण आहेत, आम्हाला जमणारच नाही ही गोष्ट. फायनली आम्हाला तर रूम भेटले आणि रूम बघू शकता. तर हा हॉटेल आहे आमचा, आता आतून दाखवतो. आणि मेन म्हणजे आमचा भाया शेठ भेटला बाबा, तर फॅमिली सोबत आलता, थांबत ना होता, जात होता घरी, पण आता काय मित्रांसाठी भाई थांबला एकदम. शेवटी प्रेम आहे.
थांबला आता चार पाच दिवस तरी ठेवा तुम्ही मला.
शंभर टक्के चार पाच दिवस आता संडे पर्यंत आपण इथं आता हालातच नाही.
नक्कीच.
मग आता आपण हॉटेल दाखवतो डू कसा आहे, वस्तू कशी आपली ना दे का आपला.
काय भाई, एक नंबर भाई.
तर बा कसा हॉटेल आहे आमचा.
चल दाखव, चल स्विमिंग पूल दाखव पहिले.
पहिलं स्विमिंग पूल पण दाखवतो तुम्हाला. आता हा आमचा पहिला अपार्टमेंट आहे टू बी एच केचा. याच्या आता क्लिनिंग चालू आहे, पण त्याच्यात तुम्हाला स्विमिंग पूल दाखवतो. स्विमिंग पूल एवढा भारी आहे ना, लय मजा लय.
काय मजा येईल ना.
आणि गरमी जास्त आहे. हे बघा स्विमिंग पूल बघू शकता तुम्ही इथला.
विला दाखव तुला.
आणि हा एक दोघ आहे, हा पूर्ण अपार्टमेंट आहेत, ए विंग बी विंग. आता इथं आमची ही आहे सेकंड फ्लोअरला, इथं ही एक आमची रूम आहे, त्या बाजूलाच एक आहे. एक नंबर एकदम प्रीमियम आहे इथं. थोड्या वेळातच आम्ही इथं स्विमिंग पूलमध्ये येणार, कारण का हे बघा आंघोळ तर झालीच नाही, नुसता घामान भरले. गुट्टू भाई
साडे झाला आले, अजून इथेच आहे.
साडेसहा वाजता आम्ही गोव्यात पोहोचलो, पण रूमच भेटत नव्हती, कारण का एवढं क्राऊड आहे ना गोव्यात आज भरपूर. आणि असं शेवटचा हप्ता आहे ना सुट्टीचा, त्याच्यामुळं आता गर्दी भरपूर आहे. आता आपण तुम्हाला दुसरं आमचे one B H K one B H केचे रूम घेतात दोन, थोडं आमचे तीन रूम आहेत, त्या तुम्हाला दाखवतो आता. ही आमची रूम आहे टू झिरो टू. आता ॲम्बियन्स बघू शकता, समोर आम्हाला किचन पण आहे, ओव्हन आहे, इलेक्ट्रिक शेगडी बिगडी दिलं आहे, पाणी गरम करायचं पण आहे. हा आमचा एक वन बी एच के आहे. तर मी पण फ्रेश झालो एकदम, कपडे घातले असेल, कारण का तर कुठे जायचं नाही, कारण का उद्याच निघणार फिरायला. आता पूर्ण आराम करणार आम्ही. आणि ही बाल्कनी आमची, बाल्कनीशी आमचा व्ह्यू बघू शकता समोर. आणि इथं आमच्याच गाड्या पार्किंगला आहेत, ते जरा शॉपिंगला गेलेत. तो वारा बिरा सुटला, पावसाचं थोडंसं वातावरण आहे, पण रूम एकच नंबर आहे, मजा येणार आहे आता इथं. रूम एकच नंबर प्रीमियम आहे एकदम. ते सेकंड रूम आहे आमचा, टू बी एच केचा अपार्टमेंट आहे. ए कशी वाटली रूम?
भाई, रूम एकच नंबर आहे.
बादशाह काम आहे.
संकेत भाई, तुम्ही बघितले रूम मस्त आहेत पण.
नाही ना, मी नाही भाई, भविष्यात त्या
आणि आपल्या युट्यूबच्या पैसे रूम घेतलेली आहे.
युट्यूबच्या पैसे रुपये भाई रूम घेतले, रात भारी पैसा फुल कमवले आम्ही युट्यूबशी.
आता
ही रूम माझी आहे एकट्याची पर्सनल भाई, स्विमिंग पूल पण इथनच खास माझ्यासाठी.
अजून एकच इच्छा आहे का युट्यूबच्या पैशात एक वस्तू आहे, वस्तू नाही, ती सगळ्यांची बेसिक नीड आहे. तू समजा
ओ my God,
मैं समझा नहीं कि मैं बोल नहीं सकता.
काय बोलू नाही शकत, ती घ्यायची फक्त तू घेऊन द्या मला.
ओके आपण घेऊन टाकू ते.
नाही, हा रूम याच्यासाठी पर्सनली का घेतलेला आहे, कारण की आंघोळ करायचा कधी मूड झाला तर इथून लगेच उडी टाकून डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये.
आणि पर्सनल मी भाई मला व्ह्यू पाहिजे. मी तिथनं उरी टाकणार आहे. खास स्पेशल रूम आहे माझ्यासाठी. आणि आणि ही एक मोठी रूम आहे, एक नंबर आहे.
तुला वाटली मजा.
बाई, आमची रूम आहे.
ही संकेत भाईची रूम खास.
ओके, साई आणि मी इथं.
तुम्ही तिथे झोपा. बाथरूम पण लय मोठे आहेत आणि बजेटमध्ये आहेत, स्वस्त आणि मस्त. रूम मध्ये तर लाईट नाही म्हणून आता स्विमिंग पूलमध्ये आले पहिले, पण त्याच्याबद्दल टी शर्ट पण उलटी घातली. एवढा एक्सायटेड आहे स्विमिंग पूलमध्ये, कारण गरमच एवढं होतं इथं, त्याच्यामुळं मी आता स्विमिंग पूलमध्ये आलो पहिला. बाकी पोचले पुढं, संकेत साई भाऊ पण आहेत पुढं तिकडं. यांचं चालू आहे. गरम लय होतं ना गरम.
काय भाई, आम्हाला मस्त वाटतं भारी.
मी
सूर नाही मगरउरी मारणार आहे आता, तुम्ही बघू शकता. Direct direct same dolphin dolphin direct खतरनाक मस्त.
आता जेवायला बनवायला घेतले आम्ही. दोन शेगड्या तिथं सामान आणले. आता चिकन बनवायचं आहे पहिला. आज काय जास्त काय आणला नाही, उद्याच जास्त करायचं आहे आपला. आचारी आमचा रांधे, संदेश फडके रांधे रांधे सपो सपोर्ट इकडे साई आहे.
सपोर्ट वगैरे सांग.
ए पण तो असा एमसी स्टँड सारखा तू गॉगल लाव ना भाई. एमसी स्टँड आहे ना तू?
अब ओके ब्रो.
ओ येस. तर चिकन बनवायची सुरुवात केले. रांधे आपला संदेश भाई आहे. ए पेपर पेपर खायचा काय
सगळा बॅटल
बॅटल त्या खायचा, पण आम्ही काढू तो पेपर.
पेपर भरलेला.
मग तुझा लक्ष कुठे आहे तुझं? मग
सॉरी भाई,
बाईला उपास आहे तरी पण बनवतं. शेवटी काय पोरांचा जीव आहे ना. मग आवडायचे जेवण बनवायचे. बाकी सामान बघू शकता आमचा. तुम्ही बघला असेल शॉपिंग करताना, या सगळा सामान आणले.
सगळं आणले पण चिकन मसाला विसरलो.
नाही आहे चिकन मसाला पण. ये देखो फिश करी, ये चिकन मसाला सब लाया, सब भूलेंगा नहीं.
ओके ओके.
नको येऊ.
हेडशेफ संदेश. आपण यावर सगळं बनवला, पण रेसिपीचं नाव काय मी विसरलोच बोलायला.
रेसिपीचं नाव आपला वाडा चिकन.
वाडा चिकन आहे का?
हा वाडा चिकन आहे पण स्पेशल नाही.
स्पेशल नाही ना?
आपण चुलीवर कुठे बनवलं?
हा, ते आता आपण गॅसवर बनवलंय, चुलीवर असतं तर स्पेशल झालं असतं. भात बनवणारा शेफ वेगळा आहे आणि चिकन बनवणारा वेगळा. आता डायरेक्ट जेवण झालं आपण भेटू.
काय जास्त कुठं फिरायला गेलो नाही आणि रूममध्ये झालो, थोडा आराम केला आहे. आता जेवण वगैरे झालं आहे माझं, तर झोपाची तयारी चालू आहे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.